जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणासह संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेली रात्रीस खेळ चाले ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. पांडू इलो म्हणत झीने रात्रीस खेळ चालेचा प्रोमो रिलीज केल्याने प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही मालिका पाहता येणार आहे. नेहमी वेगळ्या थाटणीच्या मालिका देणाऱ्या झी मराठी वाहिनीवर दोन वर्षापूर्वी ही मालिका सर्वात लोकप्रिय ठरली होती. तळकोकणच्या पार्श्वभूमीवर आधारित असलेल्या गूढ आणि रहस्यमय मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले होते. नायकांचा वाडा ते अगदी आये आणि सुशल्यापर्यंतचे सर्वच पात्र आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. हे झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित झालेल्या टीजरवरून दिसून आलं. नुकताच झी मराठी वाहिनीवर रहस्यमय म्युझिकवर एक गूढ टीजर प्रसारित झाला. पांडू इलो म्हणत झीने रात्रीस खेळ चालेचा प्रोमो रिलीज केल्याने प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही मालिका पाहता येणार आहे. सोशल मीडियावर पोस्ट झालेल्या या टीजरवर आलेल्या प्रतिक्रियांमध्येही चाहत्यांनी रात्रीस खेळ चालेचं नाव घेतलंय. त्यामुळे मालिकेचं कथानक काय असेल, पात्र कोणती असणार आहेत, नायकांच्या वाड्यातील रहस्यमय घटनांमागचं गूढ उलगडणार का, याबाबत प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता दिसतेय. या मालिकेत पांडूची भूमिका करणारा अभिनेता प्रल्हाद कुडतरकर यांनी या मालिकेचं लेखन केलं होतं. तसेच या मालिकेतल्या सुशल्या म्हणजे ऋतुजा धर्माधिकारी हिला देखील प्रेक्षकांनी खूप पसंत केलं. त्यामुळे नायकांचा वाडा आणि आयेपासून सुशल्या, दत्ता, नेने वकील, अभिराम, विश्वासराव, पांडू अशा अनेक व्यक्ती आणि वल्लींशी प्रेक्षकांची पुन्हा एकदा भेट होणार आहे.